पहिलीच्या मुलांना तुम्ही वन्स मोर, शोर वगैरे शब्द, म्हणजे त्यांना जर अर्थच समजला नाही तर मग त्यांना आधी इंग्रजी शिकवायचं आणि मग मराठी शिकवायचं असं आहे का?
बालभारतीच्या मराठीच्या एका पुस्तकातील एका कवितेवरनं सध्या सोशल मीडियावर जोरदार चर्चा सुरू झाली आहे. ठुमकत नाचत आला मोर, वन्स मोर वन्स मोर झाला शोर, यातल्या ज्या काही या ओळी आहे यावर मुळात आक्षेप घेतला गेलेला आहे आणि त्यामुळे सोशल मीडियावर एकच रान पेटल्याचं आपल्याला दिसून येत आहे. यावर बालभारतीच्या संचालकांचं नेमकं काय म्हणणं आहे ते ऐका.
सदरची कविता ज्याच्यात म्हटलंय जंगलात रंगली ठरली महफिल असं कविता आहे आणि ही कविता लिहिलेली एका महिला कवयित्रीने आणि या कवितेत मध्ये काही जे शब्द आहेत ते हिंदी आणि इंग्रजी काही शब्द आले आहेत, म्हणजे शोर नावाचा एक हिंदी शब्द आलेला आहे, वन्स मोर नावाचा शब्द आलेला आहे वगैरे असं काहीतरी. तर कवयित्रीची ती रचना आहे. महत्त्वाचं म्हणजे 2018 साली ज्यावेळेला पाठ्यपुस्तक बाजारात आलं, म्हणजे 2017-18 नाही तर 18-19 या शैक्षणिक वर्षामध्ये हे पुस्तक बाजारात आलं होतं, तेव्हापासून ही कविता आहे. आणि ह्या कवितेचं 7 वर्षानंतर आज एक 2 दिवसापूर्वी सोशल माध्यमात मीडियामधनं काही लोकांनी त्याच्यावर कमेंट केले की बाबा याच्यामध्ये इंग्लिश शब्द यायला नाही पाहिजे वगैरे असं. हा त्यांचं वैयक्तिक मत आहे. सर्वसाधारणपणे दररोजच्या आपल्या आयुष्यामध्ये आपण अनेक मराठी शब्द, मराठी भाषेमध्ये इंग्रजी शब्द वापरतो. जसं आता कप आहेत, पेन आहेत, सायकल आहेत, TV आहे, मोबाईल आहे, फाईल आहे, पेपर आहे. तर याच्याने काय त्या शब्दाचा हे कमी होत नाही. फक्त भाग कसा आला की या कवितेमध्ये कवयित्रीने राईम्स म्हणजेच त्याला आपण यमक जुळवण्याचा प्रयत्न केला. ते परफेक्ट राईम्स नाही असं म्हणता येणार नाही, कारण त्या विद्यार्थ्यांचा वयोगट आपण विचारात घेत जातो. आणि याच्यामध्ये जे वेगवेगळे प्रकारचे प्राणी तिथे दाखवलेत ना, या प्राणी हे लहान विद्यार्थ्यांना एक आकर्षणाचा बाब असतो आणि मग त्याच्यात काही काही ॲक्टिंग म्हणजे नाट्यीकरण वगैरे असं करून घेतलेलं आहे असं त्यात नमूद आहेत आणि अपेक्षितपणे विद्यार्थी ते आनंदाने करतात. याच्या संदर्भात गेल्या 7 वर्षामध्ये कोणीही परवाची घटना वगळता तज्ज्ञ लोकांनी सुद्धा याच्यापूर्वी, कारण तज्ज्ञ लोक पूर्वी पण 7 वर्षात होते ना, त्यांनी कोणीच असं काही हे केलं नाही. पण हे वैयक्तिक मत आहे ट्रोल करणाऱ्या लोकांचं. आणि याच्यात असं लक्षात आलं की मोठ्या प्रमाणात लोकांनी त्याचं काय हे केलं आहे, काय म्हणतात प्रसिद्धी म्हणा किंवा त्याला काय म्हणतो की त्याच्यावर लोकांनी प्रतिक्रिया दिल्या. या प्रतिक्रिया योग्य वाटत नाही असं माझ्या मते.
एकीकडे मराठी शाळा टिकाव्या किंवा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी मराठी भाषेतनं शिक्षण घ्यावं असा आग्रह होत असताना अशा पद्धतीने ही कविता जेव्हा मुलांना शालेय शिक्षण अभ्यासक्रमात येत असते त्यामुळे अर्थातच टीका होणं सुद्धा खूप स्वाभाविक होतं. पण गांभीर्याचा मुद्दा हा आहे की जेव्हा शालेय शिक्षण मंत्री अशा प्रकारे कवितेचं समर्थन करतात, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी नेमकं काय म्हटलंय ते सुद्धा तुम्ही ऐका.
वर्षोनवर्ष जे लेखक मराठीसाठी काम करतात, मराठीवर त्यांचं लिखाण आहे, अशा लेखकांना मुळात काय वाटतं की अशा प्रकारे मराठी कवितेमध्ये हिंदी किंवा इंग्रजी शब्दांचा वापर ज्या पद्धतीनं केला गेलेला आहे त्यांना काय वाटतं ते सुद्धा ऐका.
पूर्वी भावे यांच्या पहिलीच्या पाठ्यपुस्तकातल्या कवितेवरून सध्या वाद निर्माण झालेला आहे. या कवितेविषयीचा मुख्य आक्षेप असा नोंदवला जातोय की या कवितेमध्ये हिंदी आणि इंग्रजी शब्दांचा मोठ्या प्रमाणावरती वापर आहे. म्हणजे उदाहरणार्थ वन्स मोर किंवा शोर, क्या बात है वगैरे वगैरे प्रकारचे शब्द त्याच्यामध्ये आहेत. मला असं वाटतं की हा काही आक्षेप असू शकत नाही, कारण अनेकदा हिंदी इंग्रजी शब्द हे मराठी कवितेमध्ये वापरले जातात. मुद्दा आहे तो मुळात ही कविता सुमार असल्याचा. आता सांगितलं जातं की त्यांनी ही तिसरीत असताना कविता लिहिली, त्यामुळे ते स्वाभाविक आहे, त्यांनी त्यांच्या वयाच्या नुसार जी कविता त्यांना लिहावीशी वाटली ती त्यांनी लिहिली. आक्षेप आहे तो अभ्यासक्रम मंडळानं ही कविता पाठ्यपुस्तकात घेण्याला, कारण पहिलीच्या इयत्तेमध्ये आपण काय प्रकारची कविता शिकतो याचा खूप मोठा परिणाम होत असतो, दीर्घकालीन परिणाम होत असतो. आपल्या स्मरणात त्या कविता अनेक वर्ष राहतात. त्यामुळे या कवितेमध्ये कल्पनाशक्ती नाही, ही कविता म्हणून सुंदर नाही, कवितेमध्ये एक अशी आंतरिक लय असते. खूप छान प्रकारच्या कविता आपल्याला माहिती आहेत की मराठीमध्ये आहेत. अगदी विंदा करंदीकरांनी खूप छान प्रकारच्या कविता लिहिलेल्या आहेत किंवा अनेकांनी ग. पाटलांच्या काही कविता उद्धृत केल्या आहेत. तर अशा प्रकारच्या सुंदर कविता जेव्हा असतात तेव्हा तुमचं एक छान भावविश्व तयार होतं. दुर्दैवानं अलीकडच्या काळामध्ये अशा अनेक सुमार दर्जाच्या कवितांना प्रतिष्ठा मिळते आहे. मी मागेही दहावीतल्या एका कवितेच्या अनुषंगानं अभ्यासक्रम मंडळाला पत्रच लिहिलं होतं, कारण या कविता ज्या आहेत या कविता तुमचं पुढचं कल्पनाशक्ती आणि सर्जन ठरवत असतात. त्यामुळे मला असं वाटतं की अशा प्रकारच्या कविता ह्या पाठ्यपुस्तकात असू नयेत आणि पाठ्यपुस्तकातल्या कविता आणि साहित्य निवडताना अभ्यासक्रम मंडळानं अधिक सजग असलं पाहिजे, अधिक खबरदारी घेतली पाहिजे, कारण त्याचा परिणाम हा दीर्घकालीन आहे. कारण नव्या पिढ्या आपण घडवत असतो, लाखो मुलं ती वाचत असतात. त्यामुळे एक कविता निवडणं, एक धडा निवडणं याच्यातून आपण एक नवी पिढी घडवत असतो, याचं भान अभ्यासक्रम मंडळाला आलं तर खूपच बरं होईल.